रायगड जिल्ह्यातील गाव आणि तालुक्यातील चालू घडामोडी Baban Shelar Talk Show.
आभाळ ही मोजतो आम्ही बाबासाहेब तुमच्यामुळे, वादळ ही पेलतो तुमच्यामुळे. त्या विश्ववंद्य महामानवाला अभिवादन करण्यासाठी लाखोंचा भीमसागर चवदार तळ्याच्या सत्याग्रहाच्या स्मृतिदिनी महाड येथे उसळला. महाड येथे चवदारतळे सत्याग्रहाचा 98वा स्मृतिदिन जल्लोषात साजरा झाला. महाड चवदार तळे सत्याग्रहाच्या स्मृतिदिनी विश्वरत्न डॉ. बाबासाहेब आंबेडकरांचे विचारांची प्रेरणा आणि त्यांच्या महान कार्यापासून स्फूर्ती घेऊन जाण्यासाठी लाखोंचा भीमसागर लोटला होता. यामुळे महाड शहर चवदार तळे आणि क्रांतीस्तंभ परिसरासह आसमंत जयभीमच्या घोषणाने दणाणले होते. चवदार तळ्याच्या सत्याग्रहावेळी बाबासाहेब ज्या पायऱ्यावरून खाली उतरले आणि पाण्याला स्पर्श केला होता, त्या पावन झालेल्या पायऱ्यांचे दर्शन आणि पवित्र पाणी ओंजळीने पिण्याकरिता भीम जनतेने गर्दी केली होती. तसेच कलशातून पवित्र जल जनता घेऊन जात होती. यावेळी राज्याचे सामाजिक न्याय मंत्री संजय शिरसाट, फलोत्पादन मंत्री भरत गोगावले, रिपब्लिकन सेनेचे नेते आनंदराज आंबेडकर, समाजवादी पार्टीचे नेते अबू आझमी हे उपस्थित होते.